नमस्कार, माझं नाव आर्या राणी. हडपसरमधील गाडीतळमधल्या भाजी मार्केटच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. इथले जे एक व्यावसायिक आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधतोय आता. काका, तुमचं नाव काय?
माझं नाव संदीप राघू कदम.
किती वर्षांपासून तुमचा हा व्यवसाय चालू आहे?
आमचा जवळजवळ पंधरा वर्ष झाली इथे व्यवसाय चालू आहे.
थोडक्यात पंधरा वर्षांपासून तुम्ही आत म्हटलं ह्या भागाची बरीच माहिती तुम्हाला असेल. अं, सध्याचे इथले आमदार कोण आहेत?
आमदार इथे चेत चेतन_विठ्ठल_तुपे सध्याचे इथले आमदार आहेत.
त्यांच्याबद्दलचं मला तुम अं, एक मत जाणून घ्यायचंय तुमचं. गेल्या काही वर्षांमध्ये जसं तुम्ही म्हटलं की पंधरा वर्ष तुमचा व्यवसाय चालू आहे, पंधरा वर्षात तुम्हाला काय विकास म्हणा, काय बदल जाणवून आला या विभागात?
व्यवस्था झालेली आहे, थोडीफार इथे व्यवस्था झालेली आहे. हो, आणि इथं कसं आहे माहिती आहे का, आणि भाडेवाढ इथं जास्त प्रमाणात भाडेवाढ आहे. भाडेवाढ थोडीफार कमी झाली पाहिजे. आणि पावसाचा पाऊस जर आला तर थोडासा प्रॉब्लेम होतो इथं, पाणी वगैरे साचतं भाजी मंडईत. बऱ्यापैकी इथं त्यांनी बदल केलेला आहे, पण अजून थोडाफार करणे गरजेचं आहे. आणि पार्किंगला व्यवस्था नाही आहे, थोडीफार पार्किंगची व्यवस्था करणे, एवढंच, बाकी काय नाही.
अच्छा, नुकतंच आपल्या आमदारांना राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार देखील मिळाला, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मिळालं ना त्यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि चांगले आमदार आहेत ते, असे नाही, एकदम चांगले व्यवस्थित आमदार आहेत आणि ते चांगल्या पद्धतीने काम करतात. आणि इथून पुढं असेच त्यांनी काम करत राहावं.
ही प्रतिक्रिया दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नक्कीच तुमच्या अपेक्षा आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. खूप खूप धन्यवाद काका.
ओके, धन्यवाद.